1 जानेवारी 2018 जे झालं ते आम्ही विसरलेलो नाहीये. ही पुनरावृत्ती या ठिकाणचा आंबेडकरी समाज, आंबेडकरवादी होऊ देणार नाही. तुम्हाला घरात घुसून बसून जाब विचारण्याची हिंमत या आंबेडकरवाद्यांमध्ये आहे. केंद्र सरकार बीजेपीचं आहे, महाराष्ट्र सरकार बीजेपीचं आहे, त्या ठिकाणचे जे खासदार आहेत शिवसेनेचे आहेत, आमदार बीजेपीचे आहेत, हे सगळं तुमच्याच राज्यात चालू आहे, तरी तुम्ही का थांबवत नाही आहात?
परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान केल्याच्या निषेधार्थ परभणीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन सुरू आहे. त्याचे पडसाद पुण्यामध्ये उमटलेले आहेत. पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केलेला आहे. हे आपण दृश्य बघू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील, पुणे येथील पुतळ्याजवळील हे दृश्य आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून जे वृत्त प्रसारित केले जात आहेत युट्यूबवरून, त्यांच्या बातम्यांना रोखलं जात आहे. पाहूया वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहराचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे यांची प्रतिक्रिया.
मोठी जाळपोळ झाली आहे, मोठं नुकसान झालंय, नागरिकांवर हल्ले होत आहेत.
बूम खाली घ्या, बूम खाली घ्या थोडे.
काय तुमची भूमिका आहे?
हे बघा, परभणीमध्ये काल संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूला संविधानाची एक प्रतिकृती होती, ती एका माते फिरूने ते सगळी तोडफोड केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की 1 जानेवारी भीमा कोरेगावचा कार्यक्रम या ठिकाणी जवळ येताना महाराष्ट्रामध्ये दिसतोय. आम्ही हे प्रशासनाला मागील 15 दिवसापासून सांगतोय, पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगतोय की 1 डिसेंबरला पिंपरी चिंचवड मधील पिंपळे गुरवला या ठिकाणी भिडे गुरुजीचा आढावा बैठक झालेली आहे. कदाचित त्या आढावा बैठकीचे पडसाद हे परभणीला उमटले का काय, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हा संशय आहे. आम्ही प्रशासनाला सारखं सांगतोय, तरी प्रशासन का जागा होत नाही? इथल्या या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही सांगू इच्छितो की आंबेडकरी जनता स्वस्थ बसणार नाही. या देशाचं संविधान म्हणजे आमचा श्वास आहे. आम्ही संविधानावर जगतो. आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय की तुम्ही संविधानाच्या संदर्भामध्ये भूमिका घेत नाही. हे झालेल्या लोकसभेमध्ये भारतातील, महाराष्ट्रातील जनतेने यांना भरभरून मतदान दिलेलं आहे. महाविकास आघाडी त्यावेळी संविधान वाचवा, संविधान वाचवा अशा प्रकारच्या वल्गना करत होती, परंतु आपण कालपासून संविधान या ठिकाणी वाचवताना दिसत नाहीये. परंतु कुठलाही महाविकास आघाडीतला पक्ष असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुतीतला कोणताही पक्ष असेल, संविधान वाचवण्यासाठी उतरत नाहीये. ॲडव्होकेट बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वप्रथम भूमिका मांडली आणि काल संध्याकाळी वंचित बहुजन आघाडी परभणीची संपूर्ण टीम त्या ठिकाणी गेली, आरोपीला अटक करून दाखवली आणि आरोपी आता ताब्यात आहे. परंतु आमची मागणी अशी आहे की हे प्रकरण सेडिशनच्या गुन्ह्याअंतर्गत ताबडतोब त्याला अटक झाल्यानंतर तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात आलं पाहिजे आणि फाशीची शिक्षा होईपर्यंत या महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील आंबेडकरी जनता स्वस्त बसणार नाही. सरकार बघा, केंद्र सरकार बीजेपीचं आहे, महाराष्ट्र सरकार बीजेपीचं आहे, त्या ठिकाणचे जे खासदार आहेत शिवसेनेचे, आमदार बीजेपीचे आहेत, हे सगळं तुमच्याच राज्यात चालू आहे, तरी तुम्ही का थांबवत नाही आहात? तुम्ही घडवून करता का काय, ठरवून करता का काय? 1 जानेवारी 2018 जे झालं ते आम्ही विसरलेलो नाहीये. ही पुनरावृत्ती या ठिकाणचा आंबेडकरी समाज आंबेडकरवादी होऊ देणार नाही. तुम्हाला घरात घुसून घुसून जाब विचारण्याची हिंमत या आंबेडकरवाद्यांमध्ये आहे.
परभणीत घडलेल्या घटनेचा जबाबदारी तुम्ही संभाजी भिडे, म्हणजे जबाबदार संभाजी भिडेंना पकडताय का किंवा?
नाही नाही, आम्ही बघा त्यासाठी सांगतोय आम्ही की सारखं 1 डिसेंबरला संभाजी भिडेचा जो कार्यक्रम झाला तो पुण्यात जरी झाला असेल तरी त्यांचे कार्यकर्ते हे महाराष्ट्रभर आहेत. हे कार्यक्रम हे थांबलं पाहिजे त्यांचं असं म्हणून.